नमस्कार, तुम्हा सर्वांचं आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर महायुतीला साथ मिळाल्यास लाडकी बहीण योजनेचे रक्कमही वाढत राहील, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग वेळ वेळ वाया न घालवता या महायुतीला साथ मिळाल्यास लाडकी बहीण योजनेची रक्कम कशा पद्धतीने वाढत राहणार आहे याबद्दल या ठिकाणी संपूर्ण सविस्तर अशी माहिती या ठिकाणी आपण पाहूया. बघा, या ठिकाणी तुम्ही टायटल पाहू शकता. टायटल काय आहे बघा, महायुतीला साथ मिळाल्यास लाडकी बहीण योजनेचे रक्कमही वाढत राहील. बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना कशी फसवी आहे असे सांगत सावत्र भावांनी योजना बंद पाडण्याचा प्रयत्न केला, परंतु आम्ही तिघे त्यांना पुरून उरलो. आता तुम्हाला संधी मिळेल तेव्हा या सावत्र भावांना त्यांची जागा दाखवा. महायुती सरकारला तुम्ही साथ दिली, आमची ताकद वाढवली तर या योजनेची रक्कमही वाढत राहील, असे थेट आश्वासन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शनिवारी राज्यातून आलेल्या महिलांना दिले. बघा, एकूणच या महायुती सरकारला जर तुम्ही म्हणजे पात्र लाभार्थी महिला साथ दिली तर आमची ताकद वाढवली तर जी लाडकी बहीण योजना आहे या योजनेची रक्कमही वाढत राहील, असे थेट आश्वासन जे आहे ते आश्वासन माननीय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी शनिवारी या ठिकाणी व्यक्त केलेलं आहे. बघा, राज्य सरकारच्या महिला व बालकल्याण विभागातर्फे राबविण्यात येत असलेल्या या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा शुभारंभ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते शनिवारी पुण्यात भव्य दिव्य सोहळा झाला. यावेळी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री अजित पवार हे विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे, केंद्रीय नागरी विमान वाहतूक व सहकार राज्यमंत्री मुरलीधर मोहोळ, राज्याचे सहकार मंत्री दिलीप वळसे पाटील, उच्च व तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत पाटील, खासदार प्रा मेधा कुलकर्णी, श्रीरंग बारणे, राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे, महिला व बालकल्याण मंत्री आदिती तटकरे, सचिव अनुपकुमार यादव अनुपकुमार यादव यांच्यासह आमदार, विविध खात्यांचे वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. यावेळी ऑलिम्पिक स्पर्धेत ब्रॉन्झ पदक मिळवणाऱ्या नेमबाजपटू स्वप्नील कुसाळे यांचा मुख्यमंत्री शिंदे यांच्या हस्ते विशेष सत्कार करण्यात आला. योजनेला विरोध करणाऱ्यांवर शिंदे यांनी निशाणा साधला. शिंदे म्हणाले, काँग्रेसने साठ वर्षात महिलांसाठी काहीही केले नाही. मोदी सरकारच्या या निर्णयामुळे योजनांचे लाभ थेट लाभार्थ्यांना मिळू लागले आहेत. राज्यात लाडकी बहीण योजना लागू झाल्यापासून विरोधकाकडून योजनेचा अपप्रचार केला जात आहे. बहिणींबद्दल बहिणींबद्दल बोलताना तुम्हाला लाज कशी वाटत नाही? आमच्यावर टीका सहन करू, पण बहिणींच्या हितांचा आड आला आड आला तर गाठ आमच्याशी आहे. कशाचाही नाद करा, पण बहिणींच्या योजनेचा नाद करू नका. सोन्याचा चमचा तोंडात घेऊन जन्माला आलेल्यांना दीड हजार रुपयाची किंमत कळणार नाही. मुख्यमंत्री होताना जेवढा आनंद झाला त्यापेक्षा जास्त आनंद या योजनेमुळे झाला. बघा, फडणवीस म्हणाले, विरोधकांनी या योजनेचे खोटे अर्ज भरण्यापासून ते वेबसाईट बंद पाडण्यापर्यंतचे अडथळे आणले, त्यानंतरही आम्ही थांबलो नाही. एक कोटी तीन लाख बहिणींच्या बघा एक कोटी तीन लाख बहिणींच्या बँक खात्यामध्ये तीन हजार रुपयाची रक्कम थेट पाठवली. आता ही योजना कुणीही बंद पाडू शकणार नाही. राज्याच्या अर्थव्यवस्थेत राज्याच्या अर्थव्यवस्थेत महिलांची भागीदारी असावी असा केंद्र व राज्याचा प्रयत्न आहे. पूर्वी पूर्वी सरकारी योजना दलालांसाठी असायच्या, मात्र माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी डी बी टीद्वारे दलाली पद्धत मोडून काढली. मी मुख्यमंत्री असताना सुरू केलेल्या योजना महाविकास आघाडीने बंद केल्या. आता तुम्ही चूक केली तर ते पुन्हा ही योजना बंद पाडतील. लाडकी बहीण योजना आम्ही कधीही बंद पडू देणार नाही. पवार यांनीही विरोधकांना धारेवर धरले आणि ते म्हणाले, बघा पवार यांनी काय म्हणलेलं आहे, अजित पवार यांनी लाडकी बहीण योजना तात्पुरती असल्याची टीका हे विरोधक करत आहेत, तसे काहीही नसून पाच महिन्यांचे साडेसात हजार रुपये तुम्हाला मिळतीलच, पण त्यामध्ये सातत्य ठेवायचे काम तुमच्या हातात आहे. तुम्ही महायुतीला साथ द्या, पुढचे पाच वर्ष पुढचे पाच वर्ष नव्वद हजार रुपये तुमच्या खात्यावर येतील. विरोधकांच्या खोट्या सांगण्याला बळी पडू नका. आमचेही काही लोक पैसे काढून घेऊ असे म्हणत आहेत, पण ही ओवाळणी आहे, पैसे माघारी घेतले जाणार नाहीत. पुढची पाच वर्ष या योजना सुरू ठेवायच्या असतील तर महायुतीचे घड्याळ, कमळ, धनुष्यबाण ही चिन्हे लक्षात ठेवा. तर तुम्हाला भाव सोडून गेले नसते. बघा याबद्दल काय अपडेट आहे. तर तुम्हाला भाव सोडून गेले नसते, तुम्हाला भावांविषयी खूप काळजी असती तर भाऊ तुम्हाला सोडून गेले नसते, सहकारी देखील गेले नसते. आमचे सरकार देना बँक आहे, त्यांना फक्त लेना बँक माहीत आहे. महाविकास आघाडीचे सरकार हे वसुली सरकार होते. आमचे सरकार हे फेसबुकवरून फेसबुकवर बसून घरून काम करणारे सरकार नाही, अशा शब्दात शिंदे यांनी उद्धव ठाकरे यांचे नाव न घेता त्यांच्यावर टीका केली. बघा एकूणच अशा पद्धतीने या ठिकाणी आत्ताच पाहिल्याप्रमाणे या मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचे म्हणजे महायुतीला साथ मिळाल्यास लाडकी बहीण योजनेची रक्कमही वाढत राहील, याबद्दल संपूर्ण सविस्तर अशी अपडेट या व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहण्याचा व कव्हर करण्याचा प्रयत्न केलेला आहोत. अशाच प्रकारचे नवनवीन अपडेट पाहिजे असतील किंवा तुम्ही जर कोणत्याही स्पर्धा परीक्षेची तयारी करीत असाल किंवा तुम्हाला जर आमच्या अध्यापनाचे व्हिडिओ आवडत असतील किंवा तुम्ही जर आपल्या STUDY POINT या यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर आपल्या या चॅनलला लगेचच लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.